पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
वहिनी उघडताना रोख बक्षीस त्यांना. वहिनी उघडताना रोख बक्षीस त्यांना.
हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा.
बोलेगाव येथे शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. शिवजयंती उत्सवानिमित्त खास महिला आणि माता भगिनींसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच बालगोपाळांसाठी आनंद मेळाव्याचं आयोजन कुमारसिंह बबनराव वाकळे पाटील युवा प्रतिष्ठान तसेच स्वर्गीय विशालभाऊ वाकळे पाटील बहुउद्देशीय संस्था ट्रस्ट यांच्या वतीनं आयोजित करण्यात आले होते. बोलेगाव, गांधीनगर, नागापूर येथील महिला आणि माता भगिनींसाठी सुप्रसिद्ध निवेदक प्रस्तुत राजेंद्र टाक यांचा खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. आमदार संग्राम भैया जगताप, रणरागिणी संस्थेच्या अध्यक्षा धनश्री विखे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी स्थायी समिती सभापती नगरसेवक कुमारसिंह वाकळे पाटील यांच्या हस्ते सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं व आरती करण्यात आली. त्यानंतर या कार्यक्रमाला सुरुवात झाली. नेहमीच चूल आणि मूल यामध्ये गुंतलेल्या महिलांसाठी एक आनंदाचा क्षण कुमारसिंह वाकळे पाटील मित्रमंडळाच्या वतीनं या सर्व माता भगिनींना मिळाला. यावेळी सर्व प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. बालगोपाळांना देखील आनंद मेळाव्याचा मनमुराद आनंद यावेळी लुटता आला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या विशाल भाऊ वाकळे उद्यानामध्ये, दत्त मंदिराच्या प्रांगणामध्ये आज हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम कुमार भाऊंच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि खरं तर आपल्याकडं कुमार भाऊ हे सातत्याने वेगवेगळे उपक्रम काही ना काही औचित्य साधून हे सातत्याने अगदी बाल मुलांकरता असतील, आमच्या ज्येष्ठ नागरिकांकरता असतील किंवा आपल्यासारख्या माता भगिनींच्या दृष्टिकोनातून असतील की सातत्याने त्यांच्याकरता काही ना काही वेगळं व्यासपीठ निर्माण करण्याचा प्रयत्न हा कुमार भाऊंच्या माध्यमातून, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून होत असतो. आणि यावर्षी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य त्यांनी साधलं आणि त्या माध्यमातून आपल्याकडं एक माता भगिनींकरता एक वेगळा कार्यक्रम कुठेतरी लोकांकरता आता सुट्टीचे दिवस सुरू झाले आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज आपण पाहतो की शहरामध्येच नाही तर वेगवेगळ्या ठिकाणी आज आपल्याला ही जयंती साजरी होत असताना पाहायला मिळत आहे. आत्ताच आपल्याला त्यांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वाखाली एक भव्यदिव्य असा बोलेगाव भागामध्ये एक पुतळ्याचं देखील अनावरण झालेलं आहे. आणि पुतळे ज्या ज्या ठिकाणी उभा राहतात, ज्या ज्या भूमीमध्ये पुतळे उभा राहतात, तर त्या भूमीला निश्चित एक वेगळं महत्त्व आणि एक वेगळेपण त्या पुतळ्यांच्या निर्मितीनंतर आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यामुळं कुमार भाऊंचा प्रयत्न होता की ह्या भागामध्ये देखील तशा प्रकारचं एक काहीतरी पुतळा निर्माण झाला पाहिजे आणि त्याच्यातनं जो एक वेगळा विचार हा तरुणांकरता प्रेरित होतो आणि त्या भागामध्ये एक वेगळं वातावरण त्या पुतळ्याच्या माध्यमातून निर्माण होत असतं. आणि म्हणून आजच्या निमित्तानं देखील त्यांनी या जयंतीचं औचित्य साधून तो एक उपक्रम हाती घेतलेला आहे. मनापासून कुमार भाऊला मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आपण सर्व माता भगिनी ह्या चांगल्या मोठ्या संख्येनं या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी झालात, आपलंही या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. सर्वांना उपस्थितांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो.
जय श्रीराम. आज बोलेगाव येथे शिवजन्म उत्सव सोहळा निमित्त आयोजित होम मिनिस्टर आणि खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजक खरं कुमारदादा वाकळे यांचं काम खरंच आपल्या परिसरामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं आहे. बऱ्याच जणांकडनं, दादांकडनं सुद्धा दादा तुमचं कौतुक खूप ऐकलेलं आहे की खूप चांगलं काम करतात आणि हेच खरं जनतेसाठी खूप महत्त्वाचं आहे.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. प्रथमतः मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी धनश्रीताईंनी सांगितलं की कुमार भाऊंच्या कामाबद्दल त्यांनी सुजयदादांच्या मार्फत बरंचसं काम कसं आहे त्यांचं ऐकलेलं आहे. तर मी त्यांना सांगू इच्छितो की कुमार भाऊचं काम हे फक्त वार्डापुरतं मर्यादित नाही, ते शहरापुरतं सुद्धा मर्यादित नाही, तुम्हाला ते जिल्ह्याला कामाला येणार माणूस आहे. कारण की संग्राम भाई अनेक वेळा सांगत असतील की कुमार भाऊचा मी कुठल्याही तालुक्यात गेलो की कुमार भाऊचा कार्यकर्ता जवळ येतो आणि सांगतो, भैया आम्ही कुमार भाऊचे सहकारी आहेत. मी बी त्यांना बऱ्याच वेळा म्हणत असतो कुमार भाऊंना, अरे आपलं वार्ड सोडून तुम्हाला जिल्ह्याचं काय करायचं, ते तर मी काय कोणाकडे जात नाही, पण लोकांचं प्रेमच त्यांच्यावर इतकं की लोक त्यांना शहरातून जिल्ह्यातून भेटायला किंवा त्यांच्या कामानिमित्त भाऊंकडे येत असतात. आणि अशा प्रकारचं त्यांचं काम हे आपल्या शहरासाठी, प्रभागासाठी, जिल्ह्यासाठी आहे. ताईंच्या सांगण्यातून आलं की भरपूर विकास कामे या भागात झालेली आहेत.
भरपूर निधी या शहराच्या व जिल्ह्यासाठी आलेला आहे आणि येणाऱ्या काळात सुजयदादांना विजयी करण्यासाठी आपल्या सगळ्यांना एक संकल्प करायचा. तर सगळ्यात महत्त्वाचं आम्ही तुम्हाला ताई सांगतो या ठिकाणी की संग्राम भैया तुमच्या सोबत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नगर शहरात काय नगर जिल्ह्यात काय दुसरं कोणाची गरज असं वाटत नाही आम्हाला आहे, कारण की आम्ही ह्या प्रक्रियेत तळागाळापर्यंत खालीपर्यंत काम करणारी माणसं आहेत. आणि आज आपण पाहतो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही नगर शहरामध्ये अतिशय ताकदीने, मजबूतीने आणि विशेष म्हणजे विकास कामाने आणि लोकांच्या विश्वासाने ही पार्टी उभी आहे. आपण पाहतो की पेपरमध्ये आपण गेल्या काही काळात अनेक बातम्या वाचल्या असतील. आज शहरासाठी आणि जिल्ह्यासाठी निधी आणण्यासाठी स्पर्धा लागल्याने झाले. आपण संग्राम भायामार्फत शहरासाठी इतका मोठा निधी उपलब्ध केला आहे, सुजयदादांमार्फत इतका मोठा निधी उपलब्ध केला आहे. तर मला असं वाटतं की येणाऱ्या काळात नगर शहरातले कुठलेही रस्ते, कुठलेही विकास काम येणाऱ्या काळात बाकी राहणार नाहीत. आणि आमची एक मनोमन इच्छा आहे की संग्राम भाई आणि सुजयदादा ह्या दोघांची युवकांची जोडी अधिकच्या काळात जर नगर शहरासाठी, नगर शहर जिल्ह्यासाठी जर ताकदीने उभं राहिली ते नगर शहर पुण्या, संभाजीनगर किंवा अजून इतर मोठे मोठे जे शहर आहेत त्या शहराच्या गणतीमध्ये आपलं शहर जाईल असा मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा कुमारभाऊ वाकळे पाटील यांचे मी मनापासून आभार मानतो की तुम्ही अतिशय नागरिकांसाठी, प्रभागातील लोकांसाठी चांगले कार्यक्रम घेत असतात. त्याच्यामुळे हे काय आता याच्यानंतर खासदारकी आहे, खासदारकीनंतर मला वाटतं आमदारकी होईल आणि मग नगरसेवकचं इलेक्शन आहे. पण कुमार भाऊच्या इलेक्शनला काही मिटिंग कोणाला घ्यायची गरज पडणार नाही असा या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
तर आपल्याला सगळ्यांना माहिती की आता आपली खासदारकीची निवडणूक जवळ आलेली आहे आणि आपल्याला संग्राम भायांच्या मार्गदर्शनानुसार आपल्याला सुजय दादा विखे पाटील यांचं काम करायचं आहे आणि त्या कामासाठी म्हणजे आपल्या प्रभागासाठी सुजयदादांनी, संग्राम भैयांनी भरपूर निधी आपल्या प्रभागाला दिला आणि अजूनही दोन्ही एका विचाराचे व चांगले माणसं काम करणारे निवडून आले तर आपल्या प्रभागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. मागच्या 5 वर्षात फक्त संग्राम भैयासोबत असताना एवढे काम आपण केले, तर अजून सुजयदादा सुद्धा सोबत आपल्या आले की तर आपल्या प्रभागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि संग्राम भैयांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला सुजयदादांना या शहरातून 1 लाख मतांचा लीड आपल्याला त्यांना या प्रभागातून मिळवून द्यायचा आहे.
कारण चांगला माणूस निवडून आल्यावर कामं होतात, हे आता मला नगरसेवक 10 वर्ष झाल्यामुळं मला अनुभव आहे. किंवा गणेश चौकापासून तर केशव कॉर्नरपर्यंतचा रोड केला, अतिशय तो गरजेचा रस्ता आपल्या प्रभागासाठी सुजयदादा आणि संग्राम भैया यांनी आपल्याला तो दिला. कारण आपण बघितलं की मागचे 5 वर्ष आपले किती हाल त्या रस्त्यामुळं झाले आणि आज त्यांच्यामुळं आपले हे हाल हे दूर होणार आहेत आणि त्याची उतराई होण्यासाठी, कारण कोणत्याही माणसाने काम केलं तर त्याला एक अपेक्षा असते की या भागातून मला मतदान होईल आणि ते मतदान आपल्याला सुजयदादांना करायचंय की जेणेकरून त्यांनी आता 5 कोटी दिला तर मतदान त्यांना एवढं आपल्या प्रभागातून टाकायचं का त्यांनी 10 कोटी निधी आपल्या प्रभागाला विकासासाठी दिला पाहिजे. कारण आपला प्रभाग हा विकासापासून लांब आहे. येत्या 10 वर्षातच फक्त मी नगरसेवक झाल्यापासून या प्रभागात कामं झाली, नाहीतर याच्या आधी अगोदर काही कामे या भागामध्ये ताई नव्हत्या. म्हणजे पूर्वी 2001ला आम्ही नगरपालिकेमध्ये आलो आणि त्याच्यानंतर 1 ते 13 पर्यंत असे पुढारी निवडून गेले की ज्यांनी कधी काम नाही केलं. 13ला हा प्रभाग माझ्याकडे आला आणि जेवढं होईल तेवढं, म्हणजे आत्तापर्यंत आपल्या प्रभागात 40-50 कोटी रुपयाचा निधी सगळा जर आपण बघितलं तर आत्तापर्यंत विकास कामं झाले तरी सुद्धा विकास बाकी दिसतो. आणि आता सुजय दादा आणि संग्राम भैया यांच्यासारखी माणसं निवडून आल्यावर अजून आपला प्रभाग हा शहरीकरणाकडे व विकासाकडे वळेल आणि त्यांच्याकडून मला निधी आणण्याची मदत होईल. त्यामुळं आपण सगळ्या जणांनी येत्या काळात सुजय दादांसोबत आणि संग्राम भैयांसोबत आपल्याला राहायचंय. त्यांचं सुजय दादांचे चिन्ह सांगायची काही गरज नाहीये, त्यांचं चिन्ह कमळ आहे आणि आपलं घड्याळ आहे, पण तरी सुद्धा आपल्याला कमळाचं काम करायचं आहे. कारण आपल्या सोबत खासदारकीला आपल्या सोबत ते आहेत. म्हणजे बऱ्याच जणांचा असा भ्रम होतो का आता कुमार भाऊंचं तर चिन्ह घड्याळ आहे, पण कमळाला कसं मतदान करायचं. पण आता राज्यामध्ये देशामध्ये आपली त्यांची युती झाल्यामुळं आपल्याला कमळाचं काम हे आपल्याला करायचंय, भाजपचं काम आपल्याला करायचंय. कारण आपले माननीय अजितदादा हे त्यांच्यासोबत आहेत आणि त्यांच्यासोबत संग्राम भाई आहे, त्यामुळं आता आपल्याला कमळ या चिन्हावर सगळ्यांना आपल्याला मतदान करायचं आहे.
माजी स्थायी समिती सभापती कुमारसिंह वाकळे पाटील यांनी नेहमीच आपल्या प्रभागामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले आहेत. सांस्कृतिक कार्यक्रमाचा एक वेगळा पायंडा त्यांनी आपल्या प्रभागामध्ये पाडला असून नवरात्र, गणेश उत्सव, शिवजयंती, आंबेडकर जयंती अशा विविध जयंतीच्या माध्यमातून आपल्याला हे पाहायला मिळत आहे.
पृथ्वी आणि पाणी ठेवा साफ, नाहीतर पुढची पिढी तुम्हाला करणार नाही माफ. जल है तो कल है. NAGAR SANGHARSH NEWS आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGAR SANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.